नमस्कार, आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. सगळ्यात सुरुवातीला तुम्हा सर्व प्रेक्षक, दर्शक, श्रोते तुम्हाला विनम्र अभिवादन. त्याचं कारण असं आहे की माझे स्वतःचे 1000 व्हिडिओ Analyser न्यूजवरती पूर्ण झाले. Analyser लोकनीतीवरती आता मी टाकतो आहे रोज 2 व्हिडिओ, म्हणजे एक व्हिडिओ इथे Analyser न्यूजवरती आणि एक व्हिडिओ Analyser लोकनीतीवरती. सुरुवातीला आठवड्यातून 1 किंवा 2 व्हिडिओ फक्त आम्ही टाकायचो, पण आता नियमितपणे जवळपास रोज एक व्हिडिओ Analyser न्यूजवरती पडतो आहे आणि संख्या ही आता 1000 पूर्ण झालेली आहे. जून 2020 मध्ये पहिला व्हिडिओ मी केला होता. लॉकडाऊन तेव्हा चालू होतं, त्या काळामध्ये सगळेच घरी बसून होते आणि दुसरा कुठलाच मार्ग उपलब्ध नव्हता. Bhau torsekar आंनी आम्ही त्यांना या सोशल मीडियाच्या विद्यापीठाचे कुलगुरू मानतो, त्यांनी एक मार्ग दाखवून दिला की आपण हे असे व्हिडिओ केले तर लोकांना एक दिलासा मिळू शकतो. तेव्हा प्रस्थापित माध्यमं त्यांची अडचण झालेली होती आणि काही विषय नंतर सुद्धा, हे कोरोनाच्या पुरता विषय नाही की काही विषय ते दाखवायलाच तयार नव्हते किंवा पूर्वग्रह दूषित पद्धतीने काही मांडणी केली जायची. ह्या सगळ्यातून सोशल मीडिया, समाज माध्यमं असा एक चांगला पर्याय समोर आला. लोकांच्या मनातलं आपण काही बोलूयात आणि जेव्हा जेव्हा आपण असं बोलू तेव्हा लोक त्याला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात, हे स्वतः भाऊंनी दाखवून दिलं. ज्या ठिकाणाहून मी हा व्हिडिओ करतो आहे sushil kulkarni, त्यांनी त्याच्यापूर्वीच म्हणजे भाऊंनी व्हिडिओ करायच्या आधीपासून Analyser News सुरू केलेलं होतं. सुशील यांना जून 2020 पासून मी जॉईन झालो आणि नियमितपणे व्हिडिओ करतो आहे. अनय जोगळेकर, आबा माळकर, अश्विन जो आमचा मित्र गेला तो अश्विन आघोर, prabhakar suryavanshi, ह्या सगळ्यांनी, आणि ही सगळी नावं अशाच क्रमानं लोक घेतात. तुमचे व्हिडिओ आम्ही पाहत असताना एकानंतर एक एकानंतर एक नावं घेतात. प्रत्यक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून काही बसून ठरवलंय असं नाही. सर्वसामान्य लोकांच्या मनातली जी भावना होती ती आम्ही बोलत होतो आणि तो धागा आम्हा सगळ्यांना जोडणारा होता. म्हणजे उलट आहे, आम्ही काहीतरी एकत्र आलो आणि सुरू केलं असं नाही. तुमच्या मनातली जी भावना होती ती आम्ही मांडू शकलो, ती आम्ही आजही मांडतो आहोत आणि त्याच्यामुळे त्याला प्रतिसाद मिळतो आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुशील तरी स्वतः पत्रकारितेच्या क्षेत्रातले होते. इलेक्ट्रॉनिक्स पत्रकारिता असो किंवा वर्तमानपत्राची हार्डकोर कागदावरची पत्रकारिता असो, दोन्हीचाही त्यांना अनुभव दीर्घ असा होता. मी स्वतः त्या क्षेत्रातला नाही. सामाजिक कार्य मी करत आलेलो आहे, सांस्कृतिक क्षेत्रात काम करत आलेलो आहे. माझं शिक्षण BE electrical, Aurangabad च्या तेव्हाचं शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय Aurangabad असंच नाव आहे त्याचं अजून, जीका government college of engineering Aurangabad, मग खाली छत्रपती संभाजीनगर असं लिहिलं जातं. तिथला मी 1992ला पासआउट झालेला विद्यार्थी. त्या माजी विद्यार्थी संघटनेचे काम गेली 7 वर्षे केलं आणि त्याचा अध्यक्ष म्हणून आता माझा कार्यकाळ तिथला संपलेला आहे. पण माझं प्रत्यक्ष पत्रकारितेशी संबंध कधी नव्हता. परभणीला असताना मी जेव्हा माझं एक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट होतं, प्रकाशनाचा व्यवसाय तेव्हा सुरू केला, जो अजूनही पण आहे. पण प्रत्यक्ष पत्रकारितेशी कधी संबंध आलेला नव्हता. फक्त मी लिखाण करायचो नियमित स्वरूपामध्ये. ब्लॉग लेखन तर 2011 पासून सुरू केलेलं होतं. भाऊंनी 2000 मला वाटतं 14च्या दरम्यान जागता पहारा सुरू केलेला होता. त्याच्या आधी म्हणजे 2011ची गोष्ट आहे. ब्लॉग लेखन असो किंवा फेसबुकसारख्या समाज माध्यमाचा वापर करणं असो, पण जेव्हा प्रत्यक्ष हे व्हिडिओचं माध्यम सापडलं आणि हे जास्त प्रभावी आहे, जास्त लोकांपर्यंत पोहोचतं हे लक्षात आल्याच्या नंतर मी जास्त लक्ष इकडे कॉन्सन्ट्रेट केलं. जे मला काही अनुभव आलेले आहेत ते मी तुमच्यासमोर आवर्जून ठेवतोय आज 1000 व्हिडिओ झाल्याच्या निमित्तानं. सगळ्यांना असं वाटतं की तुम्ही काही एक विशिष्ट लोकप्रिय अशी जी मांडणी असती तीच करावी, लोकांच्या मनातली भावना असती ती मांडावी, हा एक भाग आहे. दुसरा एक भाग आहे की एखादी वस्तुस्थिती असेल आणि ती त्या काळात लोकांना पटणारी जरी नसली तरी ती मांडणं तुमची जबाबदारी असते. विशेषतः अगदी आत्ताची गोष्ट आहे कृषी कायद्याच्या बाबतीमध्ये. शेतकरी संघटनेची आमची जी मूळ भूमिका होती ती आम्ही स्पष्टपणे मांडत गेलो. ती कितीतरी भाजपच्या चाहत्यांना, त्या अनुयायांना त्यांना मंजूर होणारी नव्हती. कृषी कायदे हे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आहेत आणि जेव्हा ते कृषी कायदे मागे घेतले तेव्हा शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं, ही आमची मांडणी होती, आज सुद्धा आहे. शेतमालावरच्या आयात निर्यातीवरची बंधनं उठवली पाहिजेत ही स्पष्ट भूमिका आम्ही आजही घेतलेली आहे. तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य शेतकऱ्यांना पाहिजे. कितीतरी जेनेटिकली मॉडिफाईड GM बियाण्यांना भाजप सरकारनी किंवा संघ परिवारातल्या कितीतरी संस्थांनी कडकपणे विरोध केलेला आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आहोत. असे कितीतरी विषय आहेत की जे स्पष्टपणे मांडणे गरजेचं आहे. दुसरा एक मुद्दा नेहमीच असा सांगितला जातो की काही विषय असे असतात की जे फारसे लोकांपर्यंत पोहोचत नाहीत किंवा मांडल्याच्या नंतर सुद्धा त्याला प्रतिसाद मिळेल असं नाही. सांस्कृतिक विषय आहेत. बारवांचं जे आमचं काम चालू आहे त्याच्यावरती अगदीच मी तुम्हाला आत्ता एक फोटो दाखवतो बारवांचा विषय निघाल्यामुळे. अंबाजोगाईजवळ पूस या गावामधली ही बारव आहे आणि हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला तो बारवेचा आधीचाही फोटो दाखवतो आणि दीपोत्सव केल्यानंतरचाही फोटो दाखवतो. ह्या सगळ्या कामांवरती जेव्हा व्हिडिओ केले जातात तेव्हा ते फारसे चालत नाही. हनुमान जयंतीच्या निमित्ताने, रामनवमीच्या निमित्ताने डीजे रस्त्यावरती कसे वाजवले गेले, असे कितीतरी विषय आहेत की जे आम्ही आवर्जून सांगितले. प्रयत्न केला लोकांपर्यंत पोहोचायचा. एक भाग जो आहे तुमच्या मनातला जो आहे जेव्हा आम्ही मांडतो किंवा तुम्हाला काहीतरी चटपटीत काहीतरी खमंग चालू घटनेवरचं तुम्हाला पाहिजे असतं ते मिळतं, त्याला जास्त प्रतिसाद मिळतो, ही गोष्ट खरी आहे.
पण त्याच्या जोडीला दुसरा एक विषय असतो, समाज स्वास्थ्यासाठी हे आवश्यक आहे. कटू असलं तरी ते औषध आहे आणि ते घ्यायला पाहिजे. जसं लहान पोराला आपण ती घुटी चाटवतो, चाटण दिलेलं असतं, ते नाही म्हणतं मूल, कारण की त्याची चव त्याला फारशी आवडलेली नसती, पण त्याच्या प्रकृतीसाठी ते आवश्यक आहे. त्या पद्धतीनं काही विषय आम्ही आवर्जून मांडत आलेलो आहोत, पुढं पण मांडत राहू. बऱ्याचदा ते लोकांना रुचत नाही, पण एक काळ ओलांडल्याच्या नंतर, जसं कृषी कायद्यांच्या बाबतीमध्ये, आणि जेव्हा भाव कोसळायला लागले किंवा भाव कमी मिळायला लागले, तेव्हा जेव्हा सगळे विचारायला लागले, मग आम्ही परत आमचे जुने व्हिडिओ दाखवतो की आम्ही ही मांडणी तेव्हाच करत होतो की जेव्हा प्रत्यक्ष हे कृषी आंदोलन चालू होतं. कितीतरी असे विषय आहेत, तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला. जो एक बॉट अटॅक आमच्या चॅनलवरती झाला, नंतर Analyser लोकनीती ह्या नावानं एक पर्याय उपलब्ध असावा म्हणून एक वर्षापूर्वी आम्ही दुसरं चॅनल सुरू केलं. म्हणजे लोकनीती ह्या नावानं आधीच चालू होतं, फक्त त्याचा आम्ही वापर केलेला नव्हता. बॉट अटॅक झाल्याच्या नंतर Analyser लोकनीती ह्या नावानं दुसरं चॅनल सुरू केलं, त्यालाही आता एक वर्ष होत आहेत आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी मिळून 34,000 इतके सबस्क्रायबर झालेला आहात. तुम्ही जो पाठिंबा देत आहात, स्वेच्छानिधी तुम्ही देत आहात, या सगळ्यासाठी म्हणून म्हणलं की ही एक सहस्त्रक पूर्ण झालेलं आहे, म्हणून माझं मस्तक तुमच्या सगळ्यांच्या समोर नम्रतेने झुकत आहे. समाज माध्यमं ही तुमची ताकद आहे, त्याचा रिमोट तुमच्या हातामध्ये आहे, ह्याची सूत्र तुमच्या हातामध्ये आहेत, त्याप्रमाणे हे चालतं. म्हणजे ही माध्यमाची लोकशाही आहे, ही भूमिका आम्ही आधीपासून मांडत आलेलो. परत एकदा तुम्हा सगळ्यांना विनम्र अभिवादन, मनपूर्वक धन्यवाद. अशाच पद्धतीने प्रतिसाद देत राहा. जेव्हा जेव्हा आमचं चुकलं असेल, मी तर खाली कॉमेंट सेक्शन खुला ठेवलेला आहे. जातीविषयक फक्त कॉमेंट करू नका, पूर्वग्रह दूषित असं काही मांडू नका, इतकीच फक्त मागणी आहे. आणि वैयक्तिक पातळीवरती कुठले दोष किंवा कुठले आरोप करू नका. बाकी सगळ्या टीकेचं मनपूर्वक स्वागत आहे. सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. आमचे मित्र sushil kulkarni यांनी Analyser News सुरू केल्याच्या नंतर मी जेव्हापासून व्हिडिओ करायला लागलो आणि जो माझ्यावरती विश्वास दाखवला किंवा आमची अनालायझरची संपूर्ण टीम ज्या एक कुटुंबाचाच भाग असल्यासारखं, त्याच्यामुळे आम्ही जेव्हा इथे येतो आणि व्हिडिओ करतो आणि चर्चा होतात तेव्हा आपण कुठं काहीतरी एखाद्या व्यावसायिक संस्थेत काम करतोय असं नसून एका कुटुंबाचा आपण हिस्सा आहोत. हे जे सगळं वातावरण आमच्या ह्या स्टुडिओमध्ये आणि Analyser परिवारामध्ये निर्माण केलं, sushil kulkarni चे आमचे सर्व सहकारी, त्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद.